नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग पाच. यज्ञयागावर विश्वास ठेवणे हा अधम्म होय. ब्राह्मणी धर्म हा यज्ञावर आधारलेला होता. काही यज्ञांना नित्य यज्ञ म्हणत, काहींना नैमित्तिक यज्ञ म्हणत. नित्य यज्ञ याचा अर्थ ती अनिवार्य कर्तव्य होती, ज्यापासून फळ मिळो किंवा न मिळो ती करणे आवश्यक होते. नैमित्तिक यज्ञ हे त्यावेळी केले जात जेव्हा याजक त्याच्या एखाद्या सांसारिक इच्छेच्या पूर्तीसाठी निमित्तामुळे केले जात. ब्राह्मणी यज्ञात सुरापान, पशु बलिदान आणि विभिन्न तऱ्हेचे स्वच्छंद आचरण घडत असे, तरी सुद्धा हे यज्ञ धार्मिक कृत्ये समजली जात. अशा यज्ञांवर आधारलेल्या धर्माला भगवान बुद्धांनी आचरणास योग्य समजले नाही व म्हणून त्यास मान्यता दिली नाही. जे अनेक ब्राह्मण भगवान बुद्धांजवळ यज्ञ हे धर्माचे अंग नव्हेत या त्यांच्या मताविरुद्ध वाद घालण्याकरिता जात, त्यांना भगवान बुद्धांनी आपल्या मताची आधारभूत कारणे सांगितलेली आहेत. असे लिहिलेले सापडते की तीन ब्राह्मणांनी त्यांच्याशी यज्ञाविषयी वाद केला होता. ते तीन ब्राह्मण म्हणजे कूटदंत, उज्जय आणि उदाई. कूटदंत ब्राह्मणाने भगवान बुद्धांना विचारले की यज्ञाबाबत त्यांची मते काय आहेत. तथागत म्हणाले, ठीक आहे ब्राह्मणा, मी सांगतो ते सावध चित्ताने ऐक. कूटदंत उत्तरला, ठीक आहे. तेव्हा तथागत म्हणाले, हे ब्राह्मणा, फार प्राचीन काळी महाविजेता नावाचा एक महापराक्रमी, संपत्तीवान, धनसंपन्न राजा होऊन गेला. त्याच्याजवळ सोन्या चांदीची भांडारे होती, उपभोगाच्या सर्व वस्तू होत्या, धनधान्यांची कमतरता नव्हती. त्याची भंडारे आणि कोठारे धनधान्याने भरून गेलेली होती. एकदा राजा महाविजेता एकटाच विचारमग्न होऊन बसला होता. त्याच्या मनात एक प्रबळ विचार आला, माणसाच्या सुखोपभोगाला लागणाऱ्या सर्व सामानाची माझ्याजवळ समृद्धी आहे. मी पृथ्वीचा चक्रवर्ती राजा आहे.
जर मी महायज्ञ केला तर दीर्घकाळपर्यंत माझे कल्याण होईल. तेव्हा त्या राजाचा पुरोहित ब्राह्मण राजाला म्हणाला, राजन, या समयी आपली प्रजा अगदी हैराण आहे, लुटली जात आहे. डाकू नगरातून लुटमार करीत फिरत आहेत आणि त्यामुळे सर्व रस्ते असुरक्षित आहेत. जोपर्यंत अशी दुरावस्था आहे तोपर्यंत जर महाराजांनी प्रजेवर यज्ञासाठी आणखी कर लागू केला तर ती खरोखरच वाईट गोष्ट होईल. परंतु महाराजांनी जर असा विचार केला की मी तात्काळ या दुष्ट लोकांच्या सर्व कारवाया थांबवील, त्यांना पकडून हद्दपार करीन, त्यांना दंड करील, त्यांना शिक्षा करील, त्यांना देहांत शासन करीन, तरी त्या रीतीने या लोकांच्या स्वेच्छाचार समाधानकारक रीतीने थांबविता येणार नाही. जे शिक्षा झाल्याविना मागे राहतील ते प्रजेला हैराण केल्याशिवाय सोडणार नाहीत. ही दुरावस्था थांबविण्याचा एक मार्ग आहे, तो असा: आपल्या राज्यात जो कोणी गुरेढोरे पाळतो किंवा शेती करतो त्यांना महाराज आपण धान्य द्यावे, शेतीमध्ये पेरण्या पेरण्याला बी बियाणे द्यावे. आपल्या राज्यात जे कोणी व्यापार करणारे लोक आहेत महाराजांनी त्यांना व्यापार करण्यासाठी भांडवल द्यावे. जे कोणी आपल्या राज्यात सरकारी कर्मचारी आहेत त्यांना महाराजांनी धान्य आणि वेतन द्यावे. मग हे सर्व लोक आपापली कामे करत राहतील, तेव्हा देशात उत्पन्न उत्पात होणार नाही. राज्याला राज्यकरापासून अधिक उत्पन्न होऊ लागेल. देश सुख आणि शांती अनुभवू लागेल आणि जनता आनंदी व संतुष्ट होईल. लोक आपली मुले कडेखांद्यावर घेऊन नाचतील आणि आपल्या घराची दारे उघडी ठेवून निर्धास्तपणे वावरतील. हे ब्राह्मणा, जेव्हा तेव्हा राजा महाविजेता याने आपल्या पुरोहिताचा सल्ला मानून त्याप्रमाणे केले. लोक आपापल्या कामात मग्न झाले आणि देशात उत्पात करण्याचे त्यांनी सोडून दिले. राज्याचा कारभार वाढत राहिला. देश सुख आणि शांती अनुभवू लागला आणि जनता एकमेकांवर संतुष्ट होऊन सुखी झाली. आपली मुले कडेखांद्यावर घेऊन ना लोक नाचू लागले आणि दरवाजे उघडे ठेवून निर्धास्तपणे वावरू लागले. जेव्हा सर्व उत्पात शांत झाला तेव्हा राजा महाविजेत्याने पुन्हा आपल्या पुरोहिताला बोलविले आणि म्हटले, आता सर्व उत्पात शांत झाला आहे, देश खुशालीत आहे, तेव्हा माझ्या दीर्घकालीन कल्याणासाठी मला महान यज्ञ करण्याची इच्छा आहे. तो महान यज्ञ कसा करावा हे आपण मला सांगावे.
पुरोहिताने उत्तर दिले, राजन, आता यज्ञ होऊन द्या. राजन, आपल्या राज्यात जे जे मांडलिक क्षत्रिय असतील त्यांना निमंत्रण द्यावे. त्याचप्रमाणे राज्यात जे जे मंत्री, अधिकारी आणि प्रतिष्ठित ब्राह्मण असतील, त्याचप्रमाणे जे जे संपन्न गृहस्थ असतील त्या सर्वांना आमंत्रणे पाठवून कळवावे की दीर्घकालीन कल्याणासाठी मी एक महायज्ञ करू इच्छितो, तेव्हा अशा त्या महायज्ञास अनुमती द्यावी. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.